महाराष्ट्रातील साताऱ्याच्या घाटमाथ्यावरून एक लाल रंगाचा ट्रक संथपणे खाली उतरत होता, परंतु मग त्या ड्रायव्हरने एका मुलीला लिफ्ट दिली आणि त्यानंतर तो प्रकार घडला. अक्षरशः वेगळीच घटना घडलेली आहे. ही घटना तुम्ही बघितल्यावर तुम्हाला सुद्धा धक्का बसेल. मग असं ड्रायव्हरने त्या मुलीला लिफ्ट देऊन काय झालं ते बघा. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आपल्या तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घेऊ शकता. अशी घटना तुम्ही बघितली नसेल. घाटमाथ्यावरून तो ट्रक जो होता तो खाली उतरत होता आणि त्यानंतर त्या मुलीला त्याने लिफ्ट दिली आणि तो सगळा प्रकार जो आहे तो समोर आलेला आहे. लाल रंगाचा ट्रक संथपणे खाली उतरत होता. रात्र गडद झाली होती. डोंगरावरून येणाऱ्या वाऱ्याने धूळ उडत होती आणि ट्रकच्या हेडलाईटच्या प्रकाशात त्या धुळीतून प्रकाश किरण मोत्यासारखी झळकत होती. ट्रक चालवत होता राजाभाऊ नायक, वय वर्ष चाळीसच्या घरातला तो. चेहऱ्यावर काळपट पण ठाम आत्मविश्वास. त्याच्या डोळ्यात काहीतरी रहस्यमयी शांतता होती. गावातील लोक त्याच्याबद्दल कुजबुजत होते. रात्रीच्या वेळी तो ट्रक घेऊन बाहेर जातो आणि परत येतो आणि त्यानंतर मग या घटनेमध्ये काहीतरी गडबड आहे, लोक त्याच्यावर संशय घेत होती. राजाभाऊ मात्र निशब्द राहत होता. आता त्या रात्री घाटाच्या रस्त्यावर त्याला एक तरुणी दिसली. ओले कपडे, पावसात भिजलेली, हात उंचावून थांबवण्याचा प्रयत्न तो ती करत होती आणि राजाभाऊने ट्रक थांबवला आणि तो मग सगळा प्रकार जो होता त्या मुलीला अनुभवायला आला. आणि त्या मुलीला कधी असं वाटलंही नसेल की असा प्रकार तिच्यासोबत घडेल, असं काही तिला दिसेल आणि तिला धक्का बसेल आणि त्यानंतर तिच्यासोबत असं काही घडेल असं तिला कधीच वाटलं नव्हतं. आणि मग हे संपूर्ण प्रकरण समोर आलेलं आहे. कुठे जायचं ग त्या मग राजाभाऊने विचारलं. ती थोडी घाबरलेली पण विश्वासाने म्हणाली, मला कोल्हापूरपर्यंत न्यायचं जायचं आहे, इथं कोणी मदत करत नाही, तुम्ही मदत कराल का, असं ती मग म्हणाली होती. मग राजाभाऊ म्हणाला की ठीक आहे, चला बसा आतमध्ये आणि त्यानंतर मी तुम्हाला कोल्हापूरमध्ये सोडतो असं मग त्याने सांगितलं होतं. आणि मग वाटेतच तो धक्कादायक प्रकार जो होता तो समोर आलेला आहे, त्यामुळे सर्वांनाच धक्का बसला. ती थोडी घाबरलेली पण विश्वासाने म्हणाली, मला कोल्हापूरपर्यंत जायचं आहे, ते कोणी मदत करत नाही. राजाभाऊने मग ट्रकचं दार उघडलं, ती आत बसली आणि त्याने उतरून मग मागं सगळं व्यवस्थित आहे का, मागं काही गडबड झाली नाही ना, त्याने ती बघितलं आणि मग ट्रक पुढे निघाला. ती मुलगी विचारत होती की हा माणूस इतरांसारखा नाही का, पण तिच्या लक्षात आलं ट्रकच्या मागून कुठेतरी हलक्या आवाजात काहीतरी वेगळंच गडबड आहे, वेगळीच गडबड आहे असं तिला जाणवलं होतं. ट्रक हळूहळू पुढे जात होता. मग राजाभाऊ त्या मुलीला सर्व काही तिच्याबद्दल विचारून घेत होता, सर्व बॅकग्राऊंड ती काय करत होती आणि त्यानंतर ती ती सुद्धा त्याला सांगत होती. आता एकटीच असल्यामुळे ती प्रचंड घाबरली होती, तिला काय करावंसं हे सुचत नव्हतं. मग ट्रक हळूहळू पुढे जात होता. कोल्हापूरच्या आधीच एका वळणावर ट्रक थांबला होता. राजाभाऊ खाली उतरला आणि मागे जाऊन सर्व काही व्यवस्थित आहे का त्यानं ते पाहिलं.
त्या मुलीने कुतूहलाने मागे पाहिलं आणि तिचे डोळे विस्फारले. तिच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण की तिने असं काय ट्रकच्या मागे बघितलं होतं की त्या ट्रकमध्ये असं काय होतं की तिला अक्षरशः धक्का बसला. त्या मुलीने मागे पाहिलं आणि तिचे डोळे विस्फारले. आत आधीच पाच महिला होत्या. त्या शांत होत्या पण थकलेल्या. काहींच्या डोळ्यात भीती तर काहींच्या चेहऱ्यावर आशा होती. तिने घाबरत विचारलं, ही सगळी कोण आहेत? राजाभाऊ म्हणाला, यांचं आयुष्य आता नरकात गेलं होतं, आता त्यांना नवीन सुरुवात द्यायची आहे. पण कुठली नवीन सुरुवात द्यायची आहे असं मुलीला प्रश्न पडला आणि ती प्रचंड अजून घाबरली. तिच्या मनात शंका निर्माण झाली. ती काही समजण्याआधीच ट्रक पुन्हा पुढे निघाला आणि तिला कळलं की हा प्रवास फक्त कोल्हापूरपर्यंत नाही तर नव्या जीवनाकडे जाणारा रस्ता आहे. परंतु खरंच तिच्या नव्या जीवनाकडे जाणारा रस्ता होता का? तिच्यासोबत पुढे काही घडणार होतं का? असं तिला नेहमी मनात शंका वाटायची. आणि त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी सकाळी गावात बातमी पसरली की राजाभाऊ जो आहे तो एका मुलीला घेऊन गेला होता, मागे महिला सुद्धा होत्या. मग पोलीस ठाण्यात सुद्धा चर्चा झाली. उपनिरीक्षक पाटील म्हणाले, हा नक्की काहीतरी बेकायदेशीर काम करत असावा, आपल्याला तपास करावा लागेल की हे नक्की काय करत आहे. त्याची अशी तक्रार आलेली आहे की तो मुलींना किंवा महिलांना घेऊन जातोय, मागे त्याच्या ट्रकमध्ये मुलीसुद्धा असतात, महिलासुद्धा असतात, असं मग त्या पोलिसांच्या कानावर आलं. मग उपनिरीक्षक पाटील म्हणाले, हा नक्कीच काहीतरी बेकायदेशीर काम करत आहे, तपास करावा लागेल. राजाभाऊ दरम्यान कोल्हापूरच्या जवळ एका सुरक्षित निवारा केंद्रात पोहोचला. तिथे मानव तस्करीतून सुटलेल्या महिलांना आसरा दिला जात होता. तो काही बोलत नसे, फक्त त्या महिलांना शांतपणे हात देत उतरत असे. त्या केंद्राच्या प्रमुख माया ताई म्हणाल्या, राजाभाऊ तुमच्यामुळे कितीतरी जीव वाचले आहेत, पण लोक तुम्हाला गुन्हेगार समजतात. राजाभाऊ हसला, लोकांचं काय ताई, ते फक्त दिसतं तेच मानतात. दुसऱ्या रात्री पोलिसांनी ट्रकचा माग काढला. पाटील साहेबांनी रस्त्याच्या वळणावर नाकाबंदी केली. राजाभाऊला थांबवलं गेलं. काय नेताय मागे? त्यांनी विचारलं. राजाभाऊ काही बोलला नाही. दरवाजा उघडल्यावर पोलिसांना धक्काच बसला. आत महिलाच होत्या, काहींच्या हातावर जखमा, काही रडत होत्या. पाटील साहेबांनी रागाने विचारलं, हे काय चाललंय? महिलांना असं नेताय? त्याचवेळी मागच्या ज्या महिला होत्या त्यांनी सगळं खरं सांगितलं. हे महिलांना वाचवतात साहेब, हा गुन्हेगार नाही, तारणहार आहे. तपासात कळलं की काही गावांमध्ये महिलांना फसवणूक परराज्यात नेलं जात होतं. राजाभाऊने अनेक वर्षांपूर्वी आपली बहीण आशा टोळीत गमावली होती. त्या दिवसानंतर त्यांनी शपथ घेतली, ज्यांना मी वाचवू शकतो त्यांना सुरक्षित ठिकाणी पोहोचवणारच. तो पोलिसांशी सहयोग करायला तयार झाला. राजाभाऊच्या ट्रकच्या मागे आता एक नवीन ओळख होती. अशाच प्रकारे रात्री त्याला एक लहान मुलगी सुद्धा मिळाली होती. पंधरा वर्षाची होती. ती रेल्वे स्टेशनवर बसली होती. डोळ्यात पाणी देखील होतं. राजाभाऊने तिला विचारलं, कुठे जायचं आहे ग? ती म्हणाली, मला कोणाकडे जायचं नाही.
त्याने मग त्या मुलीची सुद्धा मदत केली होती. अशा प्रकारे मग त्या ट्रक ड्रायव्हरने अनेक महिलांना मदत केली होती. काही महिन्यानंतर राजाभाऊचं नाव संपूर्ण जिल्ह्यात प्रसिद्ध झालं. त्याच्या प्रयत्नाने अनेक महिला सुरक्षित झाल्या. अनेक लोकांनी त्याच्यावर अगोदर संशय घेतला की हा काहीतरी बेकायदेशीर असं कृत्य करत आहे, परंतु तो जेव्हा प्रवास करायचा त्याला अक्षरशः काही महिला दिसायच्या. परराज्यातून ज्यांना फसवून आणलं गेलं त्यांची तो मदत करायचा, त्यांना ट्रकमध्ये तो घ्यायचा आणि सुरक्षित ठिकाणी त्यांना नेऊन पोचवायचा. असं काम त्याचं होतं. आणि त्यानंतर लोकांना असं वाटलं होतं की हा काहीतरी वेगळंच भलतंच काम करत आहे. त्यानंतर सर्व प्रकार गावकऱ्यांच्या समोर आला आणि अक्षरशः त्यांनी सुद्धा कौतुक त्यानंतर त्या राजाभाऊचं केलं, त्या ट्रक ड्रायव्हरचं केलं होतं. परराज्यातून अनेक मुलींना फसवून महाराष्ट्रात आणले जाते. ही अत्यंत गंभीर आणि वेदनादायक सामाजिक समस्या आहे. यामागे मानवी तस्करीचे मोठे जाळे कार्यरत असते. गरीब, अशिक्षित आणि आर्थिक अडचणीत सापडलेल्या मुलींना चांगल्या नोकरीचे, लग्नाचे किंवा चित्रपट क्षेत्रात काम मिळवून देण्याचे आमिष दाखवले जाते. पण प्रत्यक्षात या मुलींना फसवून महाराष्ट्रात आणल्यानंतर त्यांची अमानवी शोषणासाठी वापर केला जातो. अनेकदा या मुलींच्या कुटुंबांना सांगितले जाते की त्यांच्या मुलीला शहरात नोकरी मिळणार आहे, उदाहरणार्थ घरकाम, रेस्टॉरंट, ब्युटी पार्लर किंवा फॅशन क्षेत्रात. पण मुंबई, पुणे, ठाणे, नाशिक, नागपूर अशा मोठ्या शहरांमध्ये आल्यावर त्या मुलींचे कागदपत्रे काढून घेतली जातात आणि त्यांना जबरदस्तीने वेश्या व्यवसायात, बेकायदेशीर मजुरी किंवा इतर शोषणात्मक कामात ढकलले जाते. काही मुली अल्पवयीन असतात आणि त्यांना काय होत आहे हे समजण्याआधीच त्या जाळ्यात अडकतात. या प्रकारात काही स्थानिक दलाल, एजन्सी आणि गुन्हेगारी टोळ्या सहभागी असतात. ते ग्रामीण भागातील मुली शोधून काढतात. विशेष छत्तीसगड, बिहार, झारखंड, पश्चिम बंगाल, ओडिशा आणि नेपाळसारख्या ठिकाणाहून मुली फसवून आणल्या जातात. या मुलींचा वापर केवळ महाराष्ट्रापुरता मर्यादित राहत नाही, काही प्रकरणामध्ये त्यांना परदेशातही पाठवले जाते. तर अशी ही संपूर्ण घटना घडलेली आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.